सकाळी भिजवलेले अक्रोड खाण्याचे फायदे. अक्रोड हे एक सुपरफूड आहे. अक्रोडमध्ये निरोगी चरबी, जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात. हे पोषक तत्वांनी समृद्ध आहे. जर तुम्ही सकाळी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ले तर तुम्हाला चांगलाच फायदा मिळणार आहे. पण तो काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. अक्रोडाचे सेवन मर्यादित प्रमाणात आणि दीर्घकाळ केल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते. हे प्रथिने निरोगी चरबी आणि फायबर प्रदान करते आणि तृप्ततेची भावना निर्माण करण्यास मदत करते. भिजवलेल्या अक्रोडमुळे पचनशक्ती वाढते आणि त्यामुळे पचनक्रिया सुधारते. भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने हाडे मजबूत होण्यास मदत होते आणि सांध्यांच्या समस्यांपासून आराम मिळतो. अनेक अभ्यासातून समोर आले आहे की जे लोक दररोज अक्रोड खातात त्यांना टाईप टू मधुमेह होण्याचा धोका कमी होतो. जर तुम्ही रोज अक्रोड खाल्ले तर तुमचे पोट निरोगी राहते आणि बद्धकोष्ठता होत नाही. अक्रोडमध्ये पॉलिफेनॉल आणि एल्जिटॅनिन्स आढळतात, जे अनेक प्रकारच्या कर्करोगांपासून संरक्षण प्रदान करण्यास मदत करतात. याशिवाय हार्मोन्सशी संबंधित कर्करोगाचा धोका कमी होतो. अक्रोडमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते आणि अनेक आजारांपासून संरक्षण करण्यास मदत होते.